मंडळी, english spelling जेव्हा आपण लिहायला जातो इतक्या भयंकर चुका होतात आणि डिझास्ट्रस स्पेलिंग लिहिलं जातं, भयानक, हॉरिबल. तर आज थोडंसं मी तुम्हाला लॉजिक एक्सप्लेन करणार आहे barakhadi जी आपली मराठीची आहे आणि स्पेलिंग कसं इंटरकनेक्टेड आहे आणि थोडंसं आपण लॉजिक लावून थोडंसं डोकं वापरून कसं आपलं स्पेलिंग इम्प्रूव्ह करू शकतो. ठीक आहे, स्क्रीनवर आत्ता तुम्हाला दिसतीये सगळी barakhadi, इंग्लिशमध्ये पण एक्सप्लेन केली आहे. अगदी भारावून जाऊ नका, कन्फ्यूज होऊ नका. मी तुम्हाला डिकोड करून सांगणार आहे स्टेप बाय स्टेप आणि शेवटी प्रॅक्टिस पण घेणार आहे की मराठीत हे जर शब्द असेल तर इंग्लिशमध्ये आपण तो कसा कन्वर्ट करायचा. हे शेवटी हे एक्सप्लेन केल्यावर मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि घाई गडबड करू नका, कारण का हे सगळं PDF तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. हे सगळं वर्ड डॉक्युमेंट मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. कसं डाउनलोड करू शकता, कुठे करू शकता, थोड्या वेळातच मी सांगणार आहे सगळे डिटेल्स. ठीक आहे, पहिले तर बघा आपण आपलं एक बेसिक समजून घेऊया. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल मराठीमध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. आता इंग्लिशमध्ये हे तुम्हाला जेव्हा कन्वर्ट करायचं आहे तेव्हा युजली आपण हे लेटर्स वापरतो. Not necessary असा रूल नाही आहे की अ असेल तर ए लिहिलंय, आ असेल तर डबल ए, ए ए, पहिला ई असेल तर फक्त I, E दीर्घ ई असेल म्हणजे दुसरा तर डबल ई, ई ई, पहिला उ असेल तर शक्यतो आपण यू वापरतो, दुसरा उ असेल तर शक्यतो आपण डबल ओ असं म्हणतो इंग्लिशमध्ये. ए तर E, I A I, O तर एक ओ, औ ए you, um A M आणि आहा ए एच. आता जसं मी सुरुवातीला म्हटलं, हा रूल नाही, ओके, हे एक इंटरप्रिटेशन आहे की जर मराठीत हे असे शब्द असतील तर इंग्लिशमध्ये आपण त्यांना अशा प्रकारे लिहू शकतो. 100% हे दरवेळेस सेम फॉलो होत नाही, बट एक बेसिक आपल्याला आयडिया मिळावी म्हणून हे अशा प्रकारे, हे थोडंसं महत्त्वाचं आहे हा जो चार्ट आहे. पण काळजी नका करू, लिहायची घाई गडबड करू नका, तुम्ही नंतर हे सगळं फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. सो आता जस्ट फोकस, ठीक आहे, आपण जे करतोय त्याच्यावर फोकस करा. सो अशा प्रकारे हे आपण लिहिणार आहोत, ओके, अगदी बेसिक. आता नेक्स्ट बघा, हे समजलं तुम्हाला ए कुठे वापरायचा, डबल ए कुठे, सिंगल I, double E. आता क, ज्यावेळेस आपण क असं म्हणतो इंग्लिशमध्ये आपण अज्युम करतो के ए, क के ए, सी आपण घेत नाही. क असेल तर सी होत नाही. जिकडे जिकडे क आहे तिकडे तिकडे आपण केचा वापर करतो, के ए. का के डबल ए, पहिला की KI, की असेल तर KEE, कु पहिला KU, कू असेल तर KOO, के असेल तर KE, कै असेल तर KAI, को असेल तर KO, कौ असेल तर KAU, कम असेल तर KAM आणि का असेल तर KAH. आता मराठीमध्ये जेवढे केवढे व्यंजन आहेत सगळ्याला हे सेम अप्लाय होणार आहे. क, का, खी, खी, कु, कु, के, कै, को, कौ, कम, कहा. ठीक आहे, कच आपल्याला के आहे आणि अशा प्रकारे होतं, हे आधी समजून घ्या. ओके, कानावर पडलं बेसिक, गुड. आता बघा आपण व्यंजनं पाहूया पुढची, कारण का जी barakhadi आहे जसं क, का, की, की, कु, कु, के, कै, कौ, क, कम, कहा, सगळी barakhadi तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे, सो don't वरी. आता जिकडे जिकडे ख येतो मराठीमध्ये तिकडे तुम्ही काय स्पेलिंग करणार आहात, KHA. जिकडे जिकडे ख येतो KHA तुम्हाला लिहायचं आहे, समजलं? ख KHA. ग असेल तर GA. Okay, जे नाही जी. ओके, कधी कधी तेच कन्फ्युजन होतं, ग असल्यावर तुम्ही जे लिहिता, तसं नाही करायचंय. ग GA. घ असेल तर GHA. उच्चारांप्रमाणेच आहे, फार काही फॅन्टॅस्टिक वेगळं सांगत नाहीये मी. घ असेल तर GHA. च असेल तर CHA, च CHA. छ असेल तर CHHA. ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, पुढे मी तुम्हाला सांगते, सिंपल सध्या समजून घ्या. छ असेल तर CHHA. ठीक आहे. ज JA, ज JA, झ JHA. Okay, उच्चाराप्रमाणे JHA. त्र असेल तर TR, TR. ट TA, ट ला काय म्हणायचं? TA. ठ THA, ठ. ड DA, ड. ढ DHA, ढ. ण NA, ण. त असेल तर TA, थ असेल तर THA, THA. The असेल तर DA, the, DA. ध DHA, DHA. न असेल तरी पुन्हा NA, NA. प PA, PA. फ असेल तर PHA, PHA. ठीक आहे. ब असेल तर BA, भ BHA, भ BHA, म MA, य YA, YA य, र RA र, ल LA ल, व असेल तर VA, VA व, श असेल तर SHA श, श असेल तरी SHA, okay, same SHA, स असेल तर SA, SA स, ह असेल तर HA ह, ळ असेल तरी LA. ठीक आहे, ल ला पण LA होता, ळ ला पण LAच आहे. क्ष असेल तर KSHA क्ष, आणि ज्ञ असेल तर DNYA, ज्ञ असेल तर DNYA. आता पटकन एकदा रिवाइज करूया आणि मग पुढे जाऊया. कचं बघितलं आपण, के स्क्रीनवर बघा, क ख ग घ च छ ज झ त्र ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ क्ष न्य. ठीक आहे. आता एक इम्पॉर्टंट नोट, कारण हे सगळं सांगितल्यावर 100 मला तुम्ही कमेंट्स करणार आणि विचारणार की तुम्ही चुकीचं सांगितलं, आपण असं कुठे करतो, तसं कुठे करतो. तर मी काय स्क्रीनवर लिहिलं एकदा वाचून घेऊया. प्रत्येक वेळी इंग्रजी स्पेलिंग एकसारखीच असते असं नाही. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ उर्मिला, जरी आता बघा उर्मिलामधला उ इकडे पहिला आहे तरी आपण इंग्लिशमध्ये URMILA असं युजली लिहितात, बरोबर? OORMILA Urmila असं लिहित जात नाही. जरी आता इकडे उ पहिला आहे, उ दुसरा नाही आहे, पण जरी इकडे उ दुसरा असता, जरी इकडे उर्मिला कोणाचं तरी नाव आहे आणि उ इकडे दुसरा असता तरी सुद्धा यूचाच वापर केला असता आणि डबल ओ असं नसतं लिहिलं. ठीक आहे, उ पहिला असू दे नाही तर उ दुसरा असू दे, कधी कधी यू असंच लिहिलं जातं. का तर हे बघा, कारण शेवटी ही आपली भाषा आहे, आपले शब्द आहेत, त्यांच्यामध्ये थोडंसं फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता असू शकते. ओके, कारण शेवटी हे आपले marathi शब्द आहेत, हे इंग्लिशमध्ये आपण लिहितोय, so not necessary. For example बघा, दीपिका, काही मराठीमध्ये जरी सेम असेल, ठीक आहे, द पहिला असेल, पी दुसरा असेल, तरी काही काहींचं इंग्लिशमध्ये कसं असतं DIPIKA, काही काहींचं कसं असतं DIPEEKI, किंवा काही असेल, काही काही लावत असतील DEEPIKA. So आपण हे असं फिक्स रूल सांगू शकत नाही की इकडे एक यूच पाहिजे, इकडे डबल ओच पाहिजे, इकडे आय पाहिजे, इकडे ई पाहिजे. हे तुम्हाला मी एक बेसिक आयडिया, बेसिक काही गोष्टीसाठी मी तुम्हाला हे चार्ट दिलेला आहे, बट this is not की 100% असंच पाहिजे. तर आता आपण बघूया, आता रमा, सीता आणि रोहित ही नावं आहेत. तर आयडियली आपण जमतंय का आपल्याला ट्रान्सलेट करायला इंग्लिशमध्ये ते बघूया. आता स्टार्टिंग विथ रमा, अगदी इझी आहे. तुम्ही बघितलं आत्तापर्यंत मी तुम्हाला काय सांगितलं. आता रचं मी तुम्हाला काय सांगितलं होतं आठवतंय का? काय होईल बरं? र मा, रचं काय होईल पटकन मला सांगा, कमेंट करून सांगा. रचं आपण काय लिहिणार? RA, बरोबर, र मा. आणि माचं आपण काय लिहिणार? मचं काय सांगितलं होतं? मचं MA. Okay, तर रमाचं युजली स्पेलिंग आपण लिहितो RAMA. आता इकडे तेच जे मी तुम्हाला म्हटलं, मग आता र मा आहे तर मग इकडे डबल ए का नाही आहे मॅम? इकडे फक्त र म असंच झालं तुम्ही सांगितल्याप्रमाणे. मी तुम्हाला म्हटलं जसं रमा हे marathi नाव आहे, तुम्हाला लिहायचं तर तुम्ही RAMAA पण लिहू शकता, पण युजली जे आपण बघतो that is RAMA, Rama. ठीक आहे, सो रमा RAMA. Sita, Sita काय होईल सांगा? सीचं इकडे काय होईल कमेंट करून सांगा. सीता कसं लिहिणार इंग्लिशमध्ये हा word? SEETA, SEE C ता TA, Sita. आता इकडे SEETA, काही जण असं लिहित असतील, काही जण SITA लिहित असतील, Sita, which is also fine. ठीक आहे, आता रोहितचं काय होणार? काय सांगितलं होतं? रचं काय होतं? RA. मग रोचं काय होणार? RO, RO. हित ही पहिला आहे, पहिला ही असेल तर काय होईल? HI आणि T, ROHIT. जसं युजली मी सांगितलं, जर ह दुसरा असता तर डबल ई येऊ शकलं असतं, ROHEET. पण युजली रोहित असंच लिहितात, ROHIT. ठीक आहे, रोहित. ठीक आहे, कळलं? र मा, सीता, रोहित.
कसं डिकोड करायचं, अगदी बेसिक कन्सेप्ट समजून घ्या, म्हणजे जे कॉम्प्लेक्स वर्ड्स असतील तुम्हाला एक थोडी तरी आयडिया येईल की कुठे काय पाहिजे. नेक्स्ट बघा, तसंच कविता, पाणी, मित्र. आता कविताचं बघा, कविता, क के ए व्ही व्ही I ता टी ए. आता इकडे व पहिला आहे व्ही, म्हणून आपण व्ही I लिहिलं, KAVITA. आता पाणी बघा, पाणी हा मराठीत शब्द आहे, पण व्हॉट्सअपवर आपण टाईप करताना इंग्लिशमध्ये लिहितो ना, पाणी प्यायलं का वगैरे, जे काय पाणी, पाणी, PA पा णी NI. आता इकडे पणी आहे का? नाही. तुम्ही मला हे पण विचाराल की मग तुम्ही प ला PA सांगितलेलं, तर मग पाला PAA व्हायला पाहिजे, मग PAANIच बरोबर स्पेलिंग आहे. पण पाणी हा english शब्दच नाही आहे, त्याचं बरोबर स्पेलिंग आणि चुकीचं स्पेलिंग असं आपण नाही करू शकत. फक्त मेसेज कळतोय का समोरच्याला एवढंच फक्त बघू शकतो. सो पाणी can be PAANI पण पाणी आणि PANI पण पाणीच, ठीक आहे. सो पाणी. तसंच मित्र, मित्र पण हा english शब्द नाही, पण आपण व्हॉट्सॲपवर वगैरे लिहितो ना, MI मी, TRA त्र, मित्र, MI कारण मी पहिला आहे आणि त्र TRA त्र, ठीक आहे. सो तुम्हाला एक बेसिक आयडिया आली की कसं करतात ट्रान्सलेट. आता हे तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माझ्या ॲपमध्ये, ॲप डाउनलोड करायला फ्री आहे माझं ॲप, स्पीक english with Aishwarya नावाचं ॲप. गुगल प्ले स्टोअरसाठी वेगळी लिंक आहे, आयफोन असेल तर ॲप स्टोअरसाठी वेगळी लिंक आहे. ॲप फ्री आहे डाउनलोड करायला, त्याच्यामध्ये फ्री मटेरियलमध्ये तुम्हाला याची PDF किंवा वर्ड डॉक्युमेंट मिळून जाईल, फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आणि इन डिटेल आहे. आता इकडे कसं फक्त मी छ एवढंच लिहिलं होतं, तर इन डिटेल सगळी barakhadi आहे, छ छा ची सगळं इंग्लिशमध्ये कसं होऊ शकतं, परम्युटेशन कॉम्बिनेशन्स सगळे डिटेलमध्ये या माझ्या PDFमध्ये आहेत. आणि आत्ता स्क्रीनवर तुम्हाला एक 5 शब्द दिसत असतील, तर हे पाचही marathi शब्द इंग्लिशमध्ये तुम्ही कसे कन्वर्ट करून काय स्पेलिंग कराल हे मला आत्ता तुम्ही कमेंट करून सांगा. 1 2 3 4 5 असे तुम्ही टाईप करून तुमचं आन्सर लिहू शकता. स्क्रीनवर जे तुम्हाला 5 marathi शब्द दिसत आहेत ते तुम्हाला ट्रान्सलेट करायचे आहेत, किंवा जे आत्ता आपण शिकलोय त्याप्रमाणे ट्राय करा english स्पेलिंग करायला आणि मला कमेंट करून सांगा. आणि हो, जर तुम्ही खरोखर तुम्हाला english शिकायचं असेल, स्टेप बाय स्टेप english शिकायचं असेल, काहीही तुमचं गोल असेल, इंटरव्ह्यू तुम्हाला क्रॅक करायचा असेल, प्रमोशन पाहिजे असेल, पेरेंट्स टीचर्स मीटिंगमध्ये टीचर्सबरोबर english बोलायचं असेल, फ्रेंड्ससोबत english बोलायचं असेल, म्हणजे थोडक्यात काय तुमचं काहीतरी ध्येय आहे की बाबा 1-2 महिन्यात मला खरंच english शिकायचं आहे, तर तुम्ही जे माझे कोर्सेस आहेत ते नक्की एकदा बघा. In detail step by step शिकवलेलं आहे. लेसन 1 नंतर प्रॉपर MCQ taste आहेत, लेसन 2 परत MCQ taste, काय सिलेबस आहे, किती फी आहे, सगळे डिटेल्स दिलेले आहेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचीसुद्धा लिंक आहे, तुम्ही ते लिंक क्लिक करा, सगळा सिलेबस तुम्हाला दिसेल, किंमत पण दिसेल आणि मग तुम्ही ठरवा तुम्हाला कोर्स करायचा आहे का नाही ते. ठीक आहे, हे कमेंट नक्की करा जे मी तुम्हाला शब्द सांगितले, म्हणजे मला कळेल की मी हे सांगितलं तुम्हाला कळलंय का नाही कळलंय. नसेल कळलं तर नेक्स्ट टाइम अजून बेटर पद्धतीने मला तुम्हाला शिकवता येईल. इकडेच थांबूया, भेटूया नेक्स्ट टाइम. तोपर्यंत keep practicing English and take care.